नमस्कार, आज आपण मलाईदार मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या kharvas vadya तयार करणार आहोत, म्हणजे चिकाच्या वड्या तयार करणार आहोत. ही kharvas vadi तयार करण्यासाठी जे चिकाचं दूध असतं ना ते भेसळयुक्त आहे का चांगलं आहे हे कसं ओळखायचं, त्यासोबतच बऱ्याचदा kharvas vadya तयार करायला गेलात ना तर कधीकधी अगदी खिरीसारख्या पातळ होतात, व्यवस्थित सेट होत नाही, तर कधीकधी अगदीच कडक स्वरूपाच्या तयार होतात. तर असं होऊ नये त्यासाठी मी व्हिडिओमध्ये अगदी बारीक सारे टिप्स सांगितलेले आहेत. kharvas vadi तयार करताना गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण किती घ्यावं हे देखील व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. या kharvas vadya पहा अगदी मस्त अशा निघालेल्या आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. अगदी छान अशा वड्या मोठ्या मोठ्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्ही या kharvas vadya पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. kharvas vadi तयार करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ह्या ठिकाणी चिकाचं दूध घ्यायचं आहे. मी आज म्हशीच्या चिकाचं दुधाचा वापर करून ही kharvas vadi तयार करणार आहे. सुरुवातीला आपण हे दूध मोजून घेऊयात, म्हणजे आपल्याला पुढे अंदाज येईल गूळ किंवा साखर किती प्रमाणात घालायचं आहे. मी ह्या वाटीनं चिकाचं दूध मोजून घेणार आहे. बरोबर दोन वाट्या हे दूध भरलेलं आहे. आता हे म्हशीचं चिकाचं दूध असल्यामुळे ह्याला थोडासा हलकासा पिवळा रंग आहे, पण जर तुम्ही ह्या ठिकाणी गाईचं चिकाचं दूध वापरत असाल तर त्याला एकदम डार्क पिवळा रंग असतो. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत नसेल की चिकाचं दूध म्हणजे काय. जेव्हा गाईला किंवा म्हशीला पिल्लू म्हणजेच वासरू जन्माला येतं ना, त्या दिवसापासून जे पहिलं आणि दुसऱ्या दिवसाचं दूध निघतं ना ते दूध म्हणजे चिकाचं दूध असतं. आता हे दूध शहरांमध्ये डेअरीमध्ये भेटतं. आता बऱ्याच ठिकाणी काही डेअरीमध्ये भेसळयुक्त चिकाचं दूध मिळ-, मिळतं तर काही ठिकाणी चांगलं दूध मिळतं. आता हे भेसळयुक्त आहे की एकदम चांगलं दूध आहे हे कसं ओळखायचं मी तुम्हाला सांगते. आता हे जे चिकाचं दूध असतं ना ते एकदम घट्ट स्वरूपाचं असतं. गाईचं दूध घेत असाल चिकाचं तर एकदम डार्क पिवळा रंग असतो आणि जर म्हशीचं चिकाचं दूध घेत असाल तर हलकासा पिवळा रंग असतो. घट्ट दूध बघून घ्यायचं आहे. आता आपण जेव्हा हे पळीने दूध हलवतो ना तेव्हा त्या पळीवरती एक असा तेलकट तवंग येतो आणि ह्या म्हशीच्या दुधाला म्हणजे गाईचं किंवा म्हशीचं जे चिकाचं दूध असतं ना त्याला एकदम वैस किंवा असा मशाळा वास असतो. जेव्हा असं असेल ना तेव्हा समजावं की आपलं हे चिकाचं दूध अगदी परफेक्ट आहे. आता बऱ्याच वेळा काय करतात डेअरीमध्ये भरपूर दूध आधीच मिक्स केलेलं असतं. काही ठिकाणी चांगलं देतात, काही ठिकाणी थोडंसं साधं दूध मिक्स करून चिकाचं दूध देतात. तर तुम्ही ओळखायचं आहे की तुमचं चिकाचं दूध घट्ट जर असेल ना तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं साधं दूध घालू शकता. पण जर अगदीच पातळ असेल ना तर साधं दूध न घालताच या kharvas vadya तुम्हाला करायच्या आहेत.
आता माझं दूध हे थोडं घट्ट असल्यामुळे मी या ठिकाणी पाव वाटी साधं दूध यामध्ये घालत आहे. साधं म्हशीचं दूध आधी गरम करून घेतलं आणि पूर्णपणे थंड केलेलं होतं ते पाव वाटी दूध घातलेलं आहे. ज्या वाटीने आपण सुरुवातीला चिकाचं दूध मोजून घेतलं होतं ना, अगदी त्याच वाटीने साधं दूध घातलेलं आहे. दोन वाट्या चिकाच्या दुधासाठी पाव वाटी साधं दूध घातलेलं आहे. आता मी या ठिकाणी kharvas बनवताना गुळाचा वापर करणार आहे. आता गूळ घेताना एकदम बारीक बारीक आपल्याला सुरीने किसून घ्यायचा आहे किंवा चिरून घ्यायचा आहे. तुम्ही जर किसणीने किसून घेतला तर उत्तमच आहे, लवकर वितळेल. पण मी असं या ठिकाणी एकदम बारीक बारीक कापून घेतलेला आहे सुरीने. दोन वाट्या चिकाच्या दुधासाठी बरोबर या ठिकाणी पावणे दोन वाट्या आपल्याला एकदम बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. पावणे दोन वाट्या म्हणजे कसं, सुरुवातीला एक वाटी घातला आणि आता पाऊण वाटी घालत आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, मस्त असं kharvas तयार होतो. आता हा घातलेला जो गूळ आहे तो अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. चांगला तर पळीने फोडून घ्यायचा आहे, म्हणजे कसं लवकर वितळेल. लक्षात ठेवा, गूळ पूर्णपणे वितळल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. जर तुमच्याकडे सध्या गूळ नसेल तर तुम्ही या ठिकाणी अगदी सेम त्याच क्वांटिटीमध्ये म्हणजे पावणे दोन वाट्या साखरसुद्धा वापरू शकता. पण गुळामध्ये बनवलेला kharvas खूपच पौष्टिक असतो, त्यासोबतच चवीला देखील खूपच छान लागतो. चला तर ह्याच पद्धतीने आता हा जो घातलेला गूळ आहे तो अगदी व्यवस्थित वितळून घेऊयात. हे पहा, अशा प्रकारे संपूर्ण घातलेला गूळ पूर्णपणे या चिकाच्या दुधामध्ये अगदी व्यवस्थित वितळलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपल्या या दुधाला रंग देखील अगदी छान आलेला आहे. आता अजूनच खरवसची चव वाढवण्यासाठी मी या ठिकाणी अर्धा चमचा वेलची पावडर घालत आहे. तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालेल, जायफळ पावडरसुद्धा घालू शकता. आता ही घातलेली वेलची पावडर देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता kharvas vadi तयार करण्यासाठी लागणारे जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट असं तयार आहे. गॅसवरती एक मोठी स्टीलची कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. आता कढईमध्ये बरोबर मधोमध असं स्टँड ठेवून घेतलेलं आहे. आज मी kharvas vadi अशा प्रकारच्या एका पसरट थाळीवरती वाफवून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी कुकरच्या डब्यामध्ये कुकरमध्ये सुद्धा दोन तीन शिट्ट्या घेऊन ही kharvas vadi तयार करून घेऊ शकता, पण मी आज ही अशी, अ, कढईमध्येच वाफवून घेणार आहे. आता ह्या खरवसवडीचं जे मिश्रण आहे ना ते पूर्णपणे असं गाळून घ्यायचं आहे, कारण काय असतं, काही छोटे मोठे जर खडे उरले असतील ना गुळाचे तर ते देखील अगदी छान असे गाळून निघतात आणि kharvas vadi एकसारखी अशी तयार होते. अशा प्रकारे सर्व मिश्रण मी एका मोठ्या ताटामध्ये गाळून घेतलेलं आहे. आता आपली kharvas vadi जी आहे ती मस्त अशी चवदार तयार व्हावी, मस्त असं केशरचा त्याच्यामध्ये रंग उतरावा, केशरची चव उतरावी ह्यासाठी मी काही केशरचे जे धागे आहेत ते वरतून घालत आहे. तुमच्याकडे जर असेल तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल.
आता ह्या ताटावरती झाकण ठेवायचं आहे, कारण काय होतं, वरतून आपण जेव्हा झाकण ठेवतो ना आणि वाफवून घेतो तर त्या झाकणाचं पाणी जे असतं ते खरवसवडीवरती पडू शकतं. म्हणून खरवसवडीचं जे मिश्रण आहे त्यावरती आधी सुरुवातीला झाकण ठेवा, त्यानंतर कढईवरती पुन्हा असं मोठं झाकण ठेवायचं आहे आणि मोठ्या ते मध्यम आचेवरती एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला ही खरवसवडी मस्त अशी वाफवून घ्यायची आहे. तर पंधरा ते वीस मिनटं आपण ही खरवसवडी वाफवून घेऊयात. या ठिकाणी वीस मिनटं झालेली आहेत. मध्यम ते मोठ्या गॅसवरती मी मस्त अशी खरवसवडी वाफवून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे. सुरी घालून चेक करते, अजिबात कुठेही खरवसवडीचं मिश्रण सुरीला लागलेलं नाही. याचा अर्थ आपली खरवसवडी मस्त अशी तयार झालेली आहे. आता हे जे खरवसवडीचं ताट आहे ते बाहेर काढून घेऊयात. आता फार गरम आहे, तर ही खरवसवडी पूर्णपणे अशीच पंख्याखाली रूम टेम्परेचरवरती थंड होऊन द्यायची आहे. थंड झाल्यानंतर पूर्णपणे साधारणतः एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आहे. असं केल्यामुळे काय होतं, खूप छान अशी सेट होते, मस्त अशी मलाईदार तयार होते. जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची नसेल ना तर साधारणतः रूम टेम्परेचरवरती दोन तीन तास ठेवली ना तरीसुद्धा चालेल, कारण की आता तसे पण थंडीचे दिवस आहे, रूम टेम्परेचरवरती सुद्धा खूप छान अशी सेट होते. पण जर लवकर खायची असेल तर एक तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, खूप छान अशी सेट होते. या ठिकाणी एक तास झालेला आहे. खरवसवडीचं ताट मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं, आता बाहेर काढून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशी आपली या ठिकाणी खरवसवडी तयार झालेली आहे, अगदी छान अशी सेट झालेली आहे. आता आपण डिमोल्ड करून घेणार आहोत, म्हणजे खरवसवडीच्या मस्त अशा वड्या चौकोनी शेपमध्ये कापून घेणार आहोत. सुरुवातीला काय करायचं आहे, कडा व्यवस्थित अशा सैलसर करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे काय होतं एकसारखी अशी खरवसवडी कट होते. आज मी चौकोनी शेपमध्ये ह्या खरवसवड्या कट करून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डायमंड शेपमध्ये किंवा इतर तुम्हाला जो शेप आवडतो त्या शेपमध्ये कट करून घेऊ शकता. मी जेव्हा ही खरवसवडी कापत आहे त्यावरूनच तुम्हाला समजलं असेल की ती मस्त अशी मलाईदार, त्यासोबतच एकदम सॉफ्ट अशी खरवसवडी आपली ही तयार झालेली आहे. हे पहा, अशा प्रकारे मस्त अशी कट करून घेतलेली आहे. मध्यम आकाराच्या मी फोडी तयार करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी आता काढून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
तुम्ही या ठिकाणी
पाहू शकता अगदी मस्त अशा आपल्या ह्या वड्या कट झालेल्या आहेत. वड्यांना जाळी पहा अगदी मस्त अशी पडलेली आहे. ह्यावरून तुम्हाला समजलं असेल आपल्या ह्या kharvas vadya किती मस्त अशा मलाईदार तयार झालेल्या आहेत. जेव्हा kharvas एकदम परफेक्ट सेट होतो ना तेव्हा वड्या ज्या आहेत त्या मस्त अशा निघतात, अजिबात कुठेही ताटाला चिटकून राहत नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, kharvas vadi आपण जेव्हा तयार करतो ना तेव्हा साधारणतः एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्या, म्हणजे काय होतं ती छान अशी सेट होते आणि वड्या देखील मस्त अशा पडतात आणि ताटातून देखील अगदी सहजरित्या वेगळ्या होतात. हे पहा, अगदी मस्त असा आपला ह्या ठिकाणी kharvas तयार झालेला आहे. रंग देखील अगदी छान आलेला आहे, कारण आपण गूळ घालून हा kharvas तयार केलेला असल्यामुळे खूपच पौष्टिक आहे. त्यासोबतच केशरच्या काही काड्या घातल्या होत्या, त्यामुळे खूपच चविष्ट असा तयार झालेला आहे.
मस्त अशा मोठ्या मोठ्या मी वड्या ह्या कट करून घेतलेल्या आहेत. वड्या दिसायला देखील खूप सुंदर दिसत आहे, त्यासोबतच खायला देखील खूपच चविष्ट तयार झालेले आहेत. तुम्ही या kharvas vadya एक साधारणतः पाच ते सहा दिवस फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. खूपच छान तयार होतो. माझ्या पद्धतीने तुम्ही एकदम स्टेप बाय स्टेप ह्या kharvas vadya तयार करून पहा, खूप छान तयार होतील. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं भेसळयुक्त चिकाचं दूध कसं ओळखायचं आणि ताजं किंवा एकदम पाणी घातलेलं चिकाचं दूध कसं ओळखायचं, त्या पद्धतीने जर तुम्ही हे चिकाचं दूध तयार करून म्हणजे घेऊन डेअरीमधून जर हा kharvas तयार केला ना, तो खूपच छान तयार होणार आहे. तुम्हाला मी kharvas vadi कट करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ते मस्त असं मलाईदार एकदम सॉफ्ट असा आपल्या ह्या ठिकाणी kharvas तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर एकदा ह्या पद्धतीने kharvas नक्की करून पहा, तुम्हाला घरातल्या सर्वांना फारच आवडेल. kharvas vadya या खायला जशा एकदम चविष्ट असतात ना, त्यासोबतच पौष्टिक देखील आहेत. रेसिपी आवडली असेल तर जरूर करून पहा. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.